बारामती लोकसभा मतदारसंघातील काटेवाडी मतदान केंद्रावर उपमुख्यमंत्री अजित पवार, महायुतीच्या उमेदवार सुनेत्रा पवार आणि आशा पवार यांनी आपला मतदानाचा हक्क बजावलाय. यावेळी अजित पवारांनी रोहित पवार यांनी केलेल्या पैसे वाटपाच्या तसेच पीडीसीसी बँक ही रात्री चालू ठेवण्याचे आरोप नाकारले आहेत.
पुन्हा
रोहित पवारने ट्विट केलाय, फोटो आहेत, व्हिडिओ आहेत, पैसे वाटपाचे आणि बँकेचे
काय हा
भाई भाई तुझा कॅमेरा मागे छोटू.
बोरमध्ये पैसे वाटताना एक माणूस पकडलाय.
हे का हे काम हे काम निवडणूक आयोगाचं आहे.
सरजी व्यवस्थित थोडं मागे व्यवस्थित व्यवस्थित घ्या.
त्याच्या संदर्भामध्ये आजपर्यंत सात विधानसभेच्या आणि एक लोक लोकसभेची निवडणूक मी स्वतः लढवलेली आहे.
हा घेतलं, हा घेतलं. एलसीडी एलसीडी वरती कर तुझा.
माझा उमेदवार, मी उमेदवार म्हणून मी असले प्रकार कधी करत नाही.
देणार देणार. हा
कारण असताना दादांत पहिल्यापासून या विरोधकांच्यातले काही बगलबच्चे अशाच प्रकारचे आरोप करत होते, पण मी त्याला फार महत्त्व देत नाही.
अहो मला मी इथं कसं
हे सगळं पाहण्याचं काम, त्याच्यात स्क्वॉड असतं, त्याच्यात पोलीस यंत्रणा असते, त्याच्यात निवडणूक आयोगाचे ऑब्झर्वर असतात, असे सगळे असतात. त्याच्यामध्ये ते आमच्यावर आरोप करतात. मी उद्या आरोप करू शकतो की त्यांनी अतिशय चुकीच्या पद्धतीनं ह्या निवडणुकीची हाताळणी केली. अशा पद्धतीनं त्यांनी अनेकदा,
दादा, व्हिडिओ आले, त्यांनी व्हिडिओ ट्विट केले
व्हिडिओ फोटो आहेत बँकेचे.
अरे बा ऐका ना बाबा, एक
बँका उघड्या असलेल्या.
डीसीसी बँक रात्रभर चालू होती दादा.
मिनिट या, अरे तुम्ही काही पण वेड्यासारखा आरोप करता रे. तुम्ही तुम्ही स्वतः, एक मिनिट, तुम्ही स्वतः डी सी सी बँक उघडी बघितली?
व्हिडिओ फोटो व्हिडिओ फोटो समोर आलाय.
तुम्ही स्वतः डी सी सी बँक उघडी बघितली? आणि तो व्हिडिओ कालचा त्या वेळेचाच होता. उगीच तुमच्या हातामध्ये मीडिया आहे म्हणून तुम्ही काही पण प्रश्न विचार. हे का तो समोर जो आरोप करतो ना, तो त्याला थोडंसं काहीतरी त्याच्यावर परिणाम झालेला आहे, त्याच्यावर तो आरोप करतो. त्या आरोपाला काही माझ्या दृष्टीने महत्त्व द्यावं असं वाटत नाही.
दादा बारामती
त्याच्या प्रश्नाला उत्तर देण्याच्या देखील मला काही गरज वाटत नाही.
दादा बारामती बारामतीच्या लोकांनी विकासाला की भावनिकतेला साथ द्यावा हे तुम्हाला वाटतं? कारण की वारंवार भावनिक मुद्दे.
एक मिनिट, मी शेवटच्या सभेपर्यंत सांगितलं की भावकीची गावकीची निवडणूक नाही, ही देशाचं भवितव्य ठरवणारी आणि उद्याच्या पाच वर्षाच्या करता देश कोणाच्या हातामध्ये देणार ही महत्वाची निवडणूक आहे. त्या अँगलनी बघा असं मी शेवटपर्यंत सांगत होतो.
पोलीस जरा मागे सरका.
आताही मी तशाच पद्धतीनं आव्हान करीन.
दादा, हिंदी में एक बार बता दीजिए, पूरे नेशनल मीडिया यहाँ पर आई हुई है, हिंदी में क्या कहेंगे, जीत का कितना विश्वास है, क्या मुद्दे यहाँ पर रहे? और
हर हर चुनाव में जो भी कैंडिडेट रहते हैं उनके प्रचार के लिए जो कार्यकर्ता काम करते हैं, जो पार्टीज काम करती है, उसको सबको लगता है कि हमारा ही कैंडिडेट जीत के आएगा. अभी तो शुरुआत है, अभी सात छः बजना बाकी है शाम के. छः बजने के बाद कितना परसेंटेज वोटिंग होता है वो सब देखना पड़ेगा. लेकिन मुझे भरोसा है, आप भी देखेंगे कि लोग हमारे कैंडिडेट के पीछे खड़े रहेंगे.
दादा, आपकी माताजी आपके साथ खड़ी थी, क्या कहेंगे?
पवार पवार की बात कही जा रही है.
ये वैसी नहीं है. ये डेवलपमेंट के लिए बारामती लोकसभा मतदार संघ जो है, कॉन्स्टिट्यूंसी, बारामती कॉन्स्टिट्यूंसी, उसके डेवलपमेंट के लिए ये चुनाव है. हर एक कॉन्स्टिट्यूंसी के डेवलपमेंट के लिए ये चुनाव है. आगे पाँच साल एक स्टेबिलिटी रहनी चाहिए, जिसको एक अच्छे से सरकार, गवर्नमेंट आनी चाहिए, ये सबकी कोशिश है और महायुति के हम सब लोग उसी हिसाब से काम कर रहे हैं.
दादा, आपकी.